जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथून व्हॅगनार गाडी शहाद्याकडे येत असताना, आमलाड जवळीक कारखानाजवळ 3 ते 4 वेळा पलटी झाल्याने भीषण अपघात. MH 39 AJ 4911 क्रमांकाची व्हॅगनार गाडी मोलगीहून शहादा येथे येत असताना, प्रकाशा ते तळोदा दरम्यान अमलाड गावापुढे कृष्णा खानसारी कारखान्याजवळ गाडी 2 ते 3 वेळा पलटी झाली. त्या गाडीमध्ये असलेले भामरे दाम्पत्य यांना अपघातात गंभीर दुखापत झालेली असून, त्यापैकी शिक्षक मनोहर भामरे हे देखील गंभीर जखमी झाले आहे. जखमींना शहादा येथील खाजगी श्रेयस एक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच पूजा भामरे यांच्या पर्समधील 15 ग्रॅमची मंगलपोत, 3 ग्रामचे कानातले, 3 ग्रामची अंगठी देखील ठेवलेली होती. तसेच सोन्याच्या दागिन्यांची पास अपघातग्रस्त गाडीतच राहिल्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती व ती सोन ठेवलेली पास गहाळ झाली. अंदाजे 2 ते अडीच लाखाचे सोन्याचे दागिने अपघात घटनास्थळावरून गहाळ झाले आहे. अपघात झाल्यानंतर मागून तालुका वैद्य अधिकारी डॉक्टर वळवी यांनी संबंधित भामरे दाम्पत्यांना अँब्युलन्समध्ये बसवले. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळेवर मदत केल्याने भामरे दाम्पत्यांचे प्राण बचावले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.